SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. सामाजिक बांधिलकी जपत असताना समाजातले असे अनेक घटक आहेत की जे चाकोरीच्या बाहेर जाऊन आपली जबाबदारी पुढे नेत असतात. वाढदिवसाचा हा जो आनंद असतो, केकच्या पलीकडे अनेक जण तो साजरा करत असतात. केवळ वाढदिवसामध्ये गुंतून न जाता वर्षानुवर्षे वाढदिवसाच्या निमित्ताने कुठल्या तरी सामाजिक हेतूने अनेक जण आपली भूमिका बजावत असतात. त्यातलंच एक कुटुंब आहे जेल रोड येथील भागवत सोनवणे आणि जयश्रीताई सोनवणे यांचं कुटुंब. आयुष्यभर सामाजिक बांधिलकी जपत असताना चाकोरीच्या पलीकडे जाऊन ह्या कुटुंबाने एक समाजसेवेचा वसा घेतलेला आहे. सांगायला आनंद वाटतो की कोविड काळामध्ये एका बाजूला जग मोठ्या दुःखाच्या खाईत लोटलेला असताना नाशिकमध्ये जेव्हा रुग्णांसाठी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरची गरज होती, अशा वेळेस ह्याच कुटुंबाने यासाठी सुद्धा मोठी आर्थिक मदत केली आणि नाशिक शहरामध्ये अगदी सामान्य कुटुंबांसाठी ह्या व्यवस्थेचा आपल्याला चांगला उपयोग झाला. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना फक्त सोनवणे कुटुंबातील जयश्रीताई आणि भागवत सोनवणे ह्या दोघांचाच उल्लेख करणं चुकीचं होणार आहे. त्यांच्यासोबतच त्यांचे चिरंजीव स्वप्नील आणि कन्या वेनालीताई यांनीसुद्धा ही सामाजिक भूमिका पुढे नेत असताना वेळोवेळी आपल्या ह्या सगळ्या व्यवस्थेला बळ दिलेलं आहे. जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमामध्ये सध्या राहण्यासाठी जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासाठी जी वैद्यकीय व्यवस्था गरजेची होती, ही वैद्यकीय उपकरणं ह्या परिवाराने वाढदिवसाच्या निमित्ताने उभी करून दिली. सामाजिक भान जपतानाच आपल्या येणाऱ्या काळामध्ये ज्येष्ठांच्या प्रती त्यांची काय भावना आहे, आपण भागवत सोनवणे यांच्याशी बोलूया.
आज ज्येष्ठ नागरिक हे आज देशाचे आधारस्तंभ आहे. एकेकाळी त्यांनी आपल्या देशाच्या उभारणीसाठी व आपल्या देशाच्या विकासासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे आणि आज त्यांची बऱ्याचशा आपले जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांची मुलं परदेशात किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये स्थायिक झालेली आहे आणि त्यांच्याकडे पुरेसं लक्ष त्यांना त्यांच्या वर्किंग कल्चरमुळे देता येत नाही. अशा ज्येष्ठ नागरिकांची इंगळे भाऊंनी जी सेवाव्रत घेतलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे आणि अशा वृद्धांना इंगळे भाऊ एक मुलाच्या नात्याने सर्वांचा सांभाळ करतायत, याची ही सगळ्यात मोठी समाजसेवा आहे. अशा सर्व ज्येष्ठांच्या आशीर्वादाने आपला सिटीजन क्लब आहे तो अतिशय छान म्हणजे विकसित होत आहे आणि दिवसेंदिवस त्याची प्रगती होत राहो आणि जास्तीत जास्त ज्येष्ठांना उत्तम उत्तम सेवा मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. त्यात आमचा एक खारीचा वाटा आहे.
कधीही आम्हाला गरज पडली सांगा, आम्ही तुमच्या मदतीला नेहमी धावून येऊ आणि यांना तुम्ही सांभाळून घेतात हीच खूप देवाची तुमच्यावरती हे.
एका सेवाभावी कार्यामध्ये आपण पुढे जात असताना आपल्यातील ज्या भावनिक गोष्टी असतात त्या आपण थांबवू शकत नाही. आपण जयश्रीताईंच्या बोलण्यातनं एक बघितलं असेल, त्यांना खूप बोलायचंही होतं, पण ही सगळी व्यवस्था आणि येणाऱ्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिक ही जगासाठी मोठी समस्या बनवू पाहते आहे आणि ह्या व्यवस्थेमध्ये असे जे सोनवणे परिवारासारखे जे कुटुंब आहेत हे आपल्याला नक्कीच ह्यामध्ये पुढे येऊन जी मोलाची भूमिका बजावतात, याचं जे मोल आहे हे शब्दांच्या पलीकडचं आहे. आपल्यासोबत आहेत वेनालीताई दिदी.
Thank you काका, आणि हेच कार्य पुढे करत राहा. जसं आई बोलली, कधीही काही पण झालं की कधीही फोन करा आम्ही.
Thank you, आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली. पहिले तर खरंच ज्यांना ज्यांना भेटलो तिथे कोणाच्याही चेहऱ्यावर आम्हाला असं दुःख असं जाणवलं नाही, कारण की खूप ठिकाणी असं असतं की लॅविश वृद्धाश्रम असतात, कारण की तिथे पेमेंट्स पण खूप पे करावे लागतात. पण इथे असं जाणवलं की इथे आपुलकीची भावना जाणवली, कारण की सरांच्या बोलण्यातून पण जाणवलं प्रत्येकाचं त्यांना माहिती आहे की इथे जाऊन यांच्याशी काय बोललं गेलं पाहिजे. जसं एका काकांना भेटलो, त्यांच्याशी नॉर्मल बोलले कारण त्यांना शांतता हवी होती. एक आजींना भेटलो ज्यांना खरंच त्यांचं दुकान मांडल्यासारखं होतं आणि त्यांना त्यांच्या भाषेत ते समजवत होते. हे खूप छान वाटलं की मग इथे आपुलकी आहे, इथे फक्त व्यवस्था नाही आहे पण आपुलकीची भावना आहे, जे खूप महत्त्वाचं आहे वृद्ध लोकांसाठी.
जो हा उपक्रम काकांनी राबवला आहे तो फारच छान आहे. म्हणजे आम्ही आज ज्यांना ज्यांना भेटलो, असं नाही की ते दुःखातनं इथे येऊन राहत आहेत, ते सगळे आनंद दिसले, इतके छान गप्पा मारते जसं फॅमिलीच आहे. तर हे खूप छान वाटलं पाहून, कारण की असं नाही की एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ते इथे आलेले, ते एक दुसरं घर म्हणून ते इथे राहायला आले असं दिसतं आहे. तर आणि जसं माझ्या आईवडिलांनी आणि आता वेणालींनी सांगितलंच, आम्ही तर नेहमी जितकं आमच्याकडनं होऊ शकतं तेवढी मदत करू आणि फार छान वाटलं इथे येऊन. Thank you.
सामाजिक भावना जपत सोनवणे परिवाराचा हा जो सामाजिक कार्याचा अखंड वसा आहे तो पुढे नेत असताना त्यांच्या भावी निरामय वाटचालीसाठी SCN news channel, Jaishankar Vijayangan senior citizen club आणि शिवसुमन आनंद आश्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि.